बारकी आहे ना,
मोबाईल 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 ठेव. नको.
काढतो तो.
अरे तू होडियाके लक्ष दे फक्त.
मी जरा बघलाय वाडी होतो ना.
कसं आहे मित्रांनो, मजेत ना? असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपला Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. शुभ दुपार मित्रांनो. थोडी वामकुक्षी घेऊन बाहेर पडलेलो आहे. आज आपण गरवायला जाणार आहोत ते Live shrimp वर, म्हणजे जिवंत कोळंबी लावून आज आपण मासा पकडणार आहोत गरीच्या साह्याने. आणि हे गरवायला जे जाणार आहोत ते आपल्या नस्तामध्ये म्हणजे नदीचा आणि समुद्राचा जो संगम पॉईंट आहे, म्हणजे आपली जी कालावलची खाडी आहे जी ती जाऊन समुद्राला मिळते सर्जेकोट या ठिकाणी, त्या संगमाच्या पॉईंटवर जाऊन आपण आज गरवायला बसणार आहोत. त्या अगोदर आपण जिवंत कोळंबी आणायला देवली येथे जाणार आहोत, खालच्या देवली येथे, आणि तिथून आपण पहिली जिवंत कोळंबी घेऊन येणार आहोत. आता बंटी येईल जो गोव्यावरनं आलाय माझा भाऊ, आणि त्याच्यावर आपण पहिली कोळंबी आणायला जाऊया. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्याबरोबर बंटी कांबळी आहेत, गोव्यावरनं खास आलेले आहेत. चोणाकच्या व्हिडिओत तुम्ही बघितलेलं, जत्रेच्या दिवशी आम्ही चोणाक पकडलेला. आणि अक्षयला पण भरपूर व्हिडिओमध्ये बघितलंच असेल तुम्ही फिशिंगच्या स्पेशली. आणि आता आपण चाललो आहोत ते देवलीला जिवंत प्रॉन्स आणायला. तर आपण तिथे बायोफ्लॉक पद्धतीने केली जाते I think, बघूया तिकडे जाऊन आपल्याला कळेल. तर आता आपण आलो देवलीमध्ये आणि इथे आपण कोळंबी पकडणार आहोत. हो, हा कोळंबीचा प्लांट आहे आणि खास आपला टार्गेटचा घूर आहे ना, म्हणजे चोणाक, जिताडा.
जिताडा.
चला या प्लांटवर जाऊन बघूया, इथे कोळंबी पकडतायत, बघूया.
ह्यांचा केलेला ना तो सिद्धांत उपस्कर होता तो नायकांकडे केलेला.
हा बरोबर, नायकांकडे गेलं काय? हा तसंच गेलं.
शेंडी मारताना तो करू नका,
हा शेंडे.
शेंडी मारताना तो करू नका, असं काही पडायची नाही ती व्यवस्थित होणार.
तर या दादांचा हा कोळंबी प्रकल्प आहे. तुम्हाला जर कोळंबी घ्यायची असेल प्रकल्पातली तर तुम्ही इथे या नक्की. हा नंबर सांगू शकता का तुमचा?
9422373774.
आणि काय पीसने देतो आपण कोळंबी?
10 रुपयाला एक पीस.
10 रुपयाला एक पीस फक्त गरवायला. आणि खायला पाहिजे असेल तर किलोवर 300 रुपये किलो नेतात, 70 काउंटचे.
गरबाला खायला 300 रुपये किलो. एक 70 काउंटचे आहे. हां
ओके. तर ही खालची देवली ना, खालची देवलीमध्ये.
हो, खालचे.
तर या बॅरलमध्ये आता कोळंबी आपण घेणार आहोत शेंडीने पकडून. याला ऑक्सिजन सिलेंडर लावलेले आहेत, म्हणजे हे फिश टँकला असतात तसे. हे किती तास चालतो? 12 तास.
12 तास चालतो.
बरोबर. काका याच्यामध्ये माहीर आहेत शेंडी पागण्यामध्ये. परफेक्ट गोल पडली.
येतली.
मोठी आहे रे. अरे मोठी आहे.
ही साईज बरोबर आहे.
हो,
लय मोठी झाली ना तर चिंगळा मागून पुढून हे करतो ते.
त्या दिवशी लयच लहान होती.
तू पडू नकोस हा. आईला एक नंबर. बस सचिन, तू एवढी पागली तरी आम्हाला खूप समाधान वाटलं. सार्थकी झालं तुझं आयुष्य गोवेकरांच्या घरात.
काही तरी येतली हा.
दादा, तुम्हाला पागायला माणूस पाहिजे असेल तर आहे आमच्याकडे.
काय त्या आपल्या खाली काहीतरी हा.
मस्त साईज आहे. चांगली आहे साईज. तर चिंगळं घेऊन आपल्या नसतात आलो आहोत. आता ट्रोलिंग पण करायची आहे आणि हँडलाईनने गरवायचं पण आहे. सगळं सामान घेतलेलं आहे. चला, ही आहे आपली गड नदी, म्हणजेच आपली कालावलीची खाडी. आणि हा आहे सूर्यास्त, नवीन वर्षातला पहिला सूर्यास्त. सर्वांचे लाडके हरिभाऊ आलेत. हरिभाऊ, कुठे जायचं आहे?
आता आम्ही नस्तावर जाणार.
नस्तावर जाणार. काय पकडायला?
पोंगी, तांबोशे आणि पालू.
अच्छा, आशेपोटी नको जाऊया.
नाही नाही, आशेन लँड नाही खावचं.
काय खायला असे?
बस बस असणार.
म्हणून.
हा मग हयच फिरवायचा. ही आहे बंट्याची बोट. पहिल्यांदा बंट्याच्या बोटीने आपण चाललो आहोत
काय
मासे पकडायला. ते हरी संध्याकाळ होईपर्यंत ट्रॉलिंग करतो ना, स्लो ट्रॉलिंग करतोय काळोख पडा सर, आणि मग गरवायला जायचंय बेट फिशिंगसाठी.
हो हो, काळोख पडा सर.
बघूया आपल्याला स्लो स्लो ट्रॉलिंगला काय मिळतंय.
परत वर आलं ना.
बारको गोबरो हा, गोबरो रे. असो ह्या करता म्हणजे गोबरो रे, बारको रे.
बारको गोबरो पॉइंटला आपण आलो आहोत आणि गरीला आता ही बघा Live shrimp लावली आहे. जरा पुढे आण रे, बंटीच्या हातात दे. हे बघा, अजून पुढे आण.
आणि कुठं काढू काय?
हा, हे बघा Live shrimp. किती नंबरची आहे रे घरी?
ए 2 नंबरची.
आम्ही सुकटा जिती हाडली. हे
करण आणि कृष्णा जे आपल्या बांगड्याच्या व्हिडिओमध्ये होते दोघे, बघूया त्यांना काय मिळालं.
हे एका एक तोडले, वाकवले घेतो.
आता तोडले रे मोठी. हे काढता बघ माझ्या इथे. आता ते आता नाही लागत नाही. खयच राव ह्या टाकून राव.
हा बघा घूर, मोठा पीस आहे. हा बघा सम्राट. कशावर गावलो?
त्या मार
रनिंगवर.
हो.
ओके ओके ओके. हा बघा
एका वाकवले ना.
जबरदस्त
गोबरो कसं काढले बघितलं तो बघ.
गोबरं दाखवते माझे.
गोबरो.
पण ते बघ तो सेट केलो.
आमका 4-5 किलो.
हा
अरे वा गोबरा बघा,
ही किती सुकटा ह्याच्यासून हाडले बांधावले.
एकटेक लावतो, एकटेकच लावतोय.
मोठो गोबरो. हा, गोबरा क्रुफर.
आणि एक
जबर.
आणि हे बघ कसली दाखवले ना.
वडा.
आणि बोडावा भारी भारी.
मोंग्या बरं येईल चला. काय वाचा
कशी
ह्याच्या ते बत्तीच्या ना लाईनीत रो, बत्तीच्या लाईनीत रो आणि
पुढे जाते, पुढे जाते. बरोबर थंय जात.
हे छोटी तांबूशी
काम.
जबरदस्त. अक्षयला पहिला मिळाला काहीतरी.
हो बंटी, आम्ही गावठी कोकर.
खूप करी.
कोकर कोकर छोटी, जरा पुढे जरा पुढे, बारकी कोकर आहे. चला सुरुवात तर झाली आहे. मिळालाय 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 मिळालाय. दुसरी कोकर दाखव, पीस दाखव. कोकरच मिळते.
वर फार बसलो. बाकी हे काढून टाक.
अक्षय
हे काढून टाक, हे काढून टाक. तुझ्या ठेवू याच्या अंगावर होती म्हणून काय बघ.
अरे गाडी
ती माझी माझी हे कर फक्त, फिरव फिरव.
फुल जोर लावलाय.
माहोल माहोल.
काय?
काय
शी.
शे.
निघा गेला.
ठीक आहे.
शे. तर मित्रांनो आजचा दिवस दुसरा आहे. काल घरी गेलो, डे 2. आज बघूया काय चान्सेस आहेत. कारण काल आम्हाला थोडं लेट पण झालेलं, त्यामुळे फक्त 2च कॅच होते कोकरीचे. आज बघूया काय मिळते. तर ही आहे सर्जेकोट जेटी. ट्रॉलिंग चालू आहे सध्या. आणि इथे आहे हे नसतं आमचं, हे गडी नदी येऊन समुद्राला मिळते. हे समोर तळाशीलचं टोक आहे, तळाशील तोंडवळीचं. हे सर्जेकोट आहे, सर्जेकोट. इकडे जी नारळाची झाडं दिसत आहेत तो सर्जेकोट आहे. तिकडे बुरुज पण दिसतोय बघा. आणि इथून आता आपण ती जी छोटी होडी दिसते त्या ठिकाणी गरवायला बसणार आहोत. तर इथे बोट आपण अँकर केली आहे. हे लोक लाईव्ह बेट श्रिम्पवर कास्ट करत आहे आणि मी हा लावला लुअर. मी पॉपिंग करतोय रे नंतर. पहिला कॅच. सावकाश सावकाश. कालपासून हे कोकरेच काढता. दाखव कोकर. कालच्या 2 आणि आजची 1. पहिली कोकर. चला
हो येईना म्हणता
चला, बोनी झाली. हा,
पहिला गावसाला
दाखवा कोकर साईज. वा, चल घे कोकर. जरा जरा ट्रॅक टाईट कर.
आता वड
नंतर बघूया काय.
कोकर हा, कोकर तीच साईज.
अक्षा घे, अक्षा घे. हे उठवू नको, पाणी ठेव.
वा, Live shrimp दुसरी कोकर.
तो राफल
एक काढत असताना दुसरी आणि एक मिळाली. कोकर तीच साईज. अरे वा, पकडा ना पकडा.
राफल मार राफल.
हा, मारते मारते.
होय होय,
का मारता?
हे बघा,
दाखव.
Same size.
Same size, छोटी साईज
गेला गेला गेला, घरी गेली का? गेला गेला.
गेली.
हे करता ना सारखे बसोन तरी.
तर वसन सांगतायत की कालपासनं त्यांना हा दुसरा अटेम्प्ट आहे. आणि गोव्याच्या भाषेत काय बोलला तुम्ही? हा वसन, काय बोलला तुम्ही?
हा काल,
नाही नाही, तुम्ही गोव्यात भाषेत बोला ना.
हा काल मेळोंक ना ते आयज काडूनच दाखयता म्हणून.
<laughs> कालपासनं मिळालं नाही, तो आज काढूनच दाखवणार आहे बोलतोय. गोबरा आहे मोठा, बघूया.
मिळालो का ड्रायव्हर?
लूज करून थांब, थांब, ओढू नको अक्षय, ओढू नको, ओढू नको, ओढू नको, लूज कर रे तय, फुल लूज कर.
लूज केलं, लूज केलं.
हे काढ, बेलाम काढ,
अरे हा काढ, हा काढ
हा यो लॉक ओपन करू.
बेलाम काढ. हा
काढ काढ, सोड.
अरे नशीब
गेली, तुटली.
ते झाला भैया.
काढतात तो जमणारच.
तर प्रयत्न करून पण गेला आज.
बघा जाऊ
बघूया, मिळेल वसंत भाऊ, मिळेल, डोंट वरी, मिळेल मिळेल.
हा. सेम हा.
तर मित्रांनो, जस्ट आम्ही लँड झालो आहोत, पुन्हा किनाऱ्याला आहोत. 2 दिवस आपण फिशिंगला गेलेलो. मासे इतके काय बऱ्यापैकी मिळाले नाहीत आणि जास्त मासे नाही मिळाले तर मी व्हिडिओ टाकत नाही, पण या व्हिडिओमध्ये थोडीफार मजा होती म्हणून मी हा आजचा व्हिडिओ टाकलेला आहे. हौशेला मोल नसतं, त्यातली ही गत आहे. 2 दिवस जर तुम्ही बघितलं तर पहिल्या दिवशी 50, दुसऱ्या दिवशी 50 अशा आपण 500-500 रुपयाच्या कोळंब्या घेतल्या. तुम्ही विचार करत असाल त्यात जर कोळंब्या तळून आम्ही खाल्ल्या असत्या तर त्याची मजा जास्त आलेली असती, पण तसं नसतं मित्रांनो. अँगलिंग करणं किंवा दर्यात जाऊन मासे पकडणं ही वेगळी नशा असते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्याकडे नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.